मित्रांनो, आपण बाजारामध्ये शेळी खरेदी करताना शेळीमध्ये कुठली कुठली वैशिष्ट्य बघितली पाहिजेत किंवा शेळी ख शेळी खरेदी करताना काय बघितलं पाहिजे, कुठले पॉईंट्स चेक केले पाहिजेत, याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सांगा की समजा जर एखाद्या शेळी पालकाला किंवा एखाद्या शेतकऱ्याला बाजारामध्ये जर शेळी खरेदी करायची म्हणलं तर चांगल्यात चांगली शेळी खरेदी करताना कोणती कोणती वैशिष्ट्य बघितली जातात, काय काय बघितलं जातं शेळीचं?
हम्म. पहिली गोष्ट तिची उंची धडक शेळी पाहिजे.
अशी हां,
हा अशी. आणि उंच
दाताला किती पाहिजे?
दात जर घासलेले नसले की नवाट शेळी आहे, पूर्ण आपल्या भर एक दहा ते पंधरा वर्ष टिकून जाईल असं लक्षात येतं माणसाच्या.
बरं बरं, म्हणजे दाताला नवीन पाहिजे,
दुसरं चौसं होतं ते. हा,
नवीन टोक दात पाहिजेत, नसावे.
जास्त दात घासलेलं नसावं, म्हणजे म्हातारे नसावी.
हा म्हातारे नसावे.
बरं, अजून काय डोळं शिंग बिंग कसे बघितले जातात किंवा काय?
तसलं काय शिंगापाशी काय नसतं.
हां
शिंगा फक्त फॅशनेबल किंवा कान फॅशनेबल असतात.
हां, पण बाकीचं महत्त्वाचं कोणत्या कोणत्या गोष्टी बघायच्या?
महत्वाचा तिचा कासोळा दुधाचा.
दुधाचं म्हणजे ते
हा
कास
कास बघायची.
कास बघायची
कास कास
हां,
किती मेंढ कास आहे का भोपळा,
कमी असली तर पिल्लं बारीक पडणार,
पिल्ल पिल्ल बारीक.
पिल्ल बारीक होणार.
म्हणजे उंच बघून घेतली पाहिजे थोडक्यात.
उंच बघून घेतली पाहिजे थोडक्यात.
बरं, मग आता ही शेळी स सगळ्या ह्यांनी चांगली आहे बाबा ही.
चांगली आहे.
मग तरी अशी शेळी जर बाजारात घ्यायचं म्हणलं तर ह्या शेळीची काय किंमत ठरू शकते?
ह्या अशी शिळी घ्यायची म्हटली तरी तुम्हाला
ही किती पिल्लं देते शेळी?
ही तीन देते
काढता बिडता दूध तरी अंदाजे किती लिटर दूध देत?
पिल्लांनाच पाच. तिचं पिल्लू दाखवू का तुम्हाला?
दाखवा बरं तिचं पिल्लू.
एक मिनिट स्टॉप.
बघितलेल्या शेळीची आपण पाठ बघतोय, ही तिची पाट आहे का?
हा, पाट आहे ती
ही जी तिची पाट आहे,
बरं बरं, ही पहिलं रूप पाट आहे का?
बघा.
किती आहे त्याचे?
पहिला रुपाट आहे.
पहिला रो
पहिलं रूप पाट किती महिन्याची?
हे वर्षाची आहे आता गाभण, आता पिल्लू होतील तिला एक दोन महिने गाभण.
हां,
वर्षाची गाभण आहे.
बरं बरं बरं
कानबिन किती मोठे आहेत,
वर्ष होऊन गेले, सव्वा एक वर्ष तरी झालं.
बरं बरं.
कानबिन किती मोठे आहेत बघा त्याचे.
हां, मग कान वगैरे काय क्रॉस केला होता का दुसऱ्या जातीचं किंवा काय?
हा क्रॉस होता, क्रॉस क्रॉस होता.
हा, क्रॉस होतो त्यामुळे ती कान मोठे आहे.
बरं, ची लांबी बघून, दात बघून आणि कास बघून शेळी खरेदी करा.
हा असं जास्त जर झा असेल तर पिल्लांना केस जर जास्त निघाले तर मार्केटमध्ये चार पैसे आपल्याला मिळत नाही, वाढीव मिळत नाहीत.
बरं बरं बरं, म्हणजे म्हणजे अशी एकदम प्लेन केसाला पाहिजे.
प्लेन गोळ नेपाळी.
ही आत्ता ही आत्ता ही आहे तशी नेपाळी केस.
बरं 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 बरं, चालेल. बाजारामधून खरेदी करताना कोणत्या कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजेत ह्याची माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमधून देण्याचा एवढाच हेतू होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जोडधंदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.